बदलापूर घटनेबाबत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक्स या समाज माध्यमावर खेद व्यक्त केलाय. पश्चिम बंगाल, युपी, बिहार पाठोपाठ आता maharashtraतही मुलींवर अत्याचार होतात. समाज म्हणून आपण कुठे चाललोय असा सवाल राहुल गांधींनी केलाय. त्याचबरोबर न्याय मागण्यासाठी आता रस्त्यावर उतरावं लागतंय. एफ आय आर नोंदवण्यासाठी त्यांना आंदोलनं करावं लागतायत. समाजामध्ये महिला आणि उपक्षिता उपेक्षितांना सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी सर्व सरकार, नागरिक आणि राजकीय पक्षांची आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधी यांनी काय ट्विट केलंय त्यावर एक नजर टाकूया.
दिल से धन्यवाद करना चाहता हूं।
पश्चिम बंगाल, युपी, बिहार पाठोपाठ maharashtraतही मुलींवर अत्याचार, न्याय मागण्यासाठी आणि एफ आय आर नोंदवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. समाज म्हणून आपण कुठे चाललोय? समाजात महिला आणि उपेक्षितांना सुरक्षित वातावरण देण्याची गरज आहे. सर्व सरकारं, नागरिक आणि राजकीय पक्षांनी याबाबत मंथन करायला हवं असं ट्विट राहुल गांधींनी केलंय.
Zee twenty-four Taas.